नमस्कार मंडळी, लॉंग टाइम नो सी. तर आज भरपूर दिवसांनी म्हणजे जवळपास 5 महिन्यांनी मी युट्यूबवर व्हिडिओ पोस्ट करतोय. आता मला व्हिडिओ टाकून एवढा उशीर झाला त्यासाठी सॉरी. पण झालंय असं की मी MBA करण्यासाठी पुण्यात आलोय आणि इथं माझं रुटीन बसायला जास्तच वेळ गेला, त्यामुळं व्हिडिओ टाकायला पण जास्तच वेळ लागला. पण आता इंस्टाग्राम आणि युट्यूब दोन्हीवर पण मी कन्सिस्टंट व्हायचा प्रयत्न करणार आहे. Okay, back to the main topic. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, आमच्या भन्नाट ट्रेकची गोष्ट. तर जास्त वेळ वाया घालवायला नको, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे महाराष्ट्राची संस्कृती किती समृद्ध आहे. इथे साजरे होणारे वेगवेगळे सण, इथल्या परंपरा या गोष्टींमधून आपल्याला ही संस्कृती प्रत्यक्षात अनुभवता येते. आणि डिसेंबर महिन्यात असाच एक पारंपरिक आणि आगळा वेगळा सण अनुभवण्यासाठी मी एका धनगर पाड्यावर गेलो होतो. त्या सणाचं नाव होतं वाघ बारस. तर आमच्या या प्रवासाची सुरुवात झाली इचलकरंजीमधून. सकाळी 7च्या गाडीने मी व माझे साथीदार चिपळूणकडे निघालो. आता आम्ही बसमध्ये आहे आणि आम्ही आता कुठं आले आम्हालाच माहित नाही.
कुठे चाललोय ते पण माहिती नाही.
आम्हाला फक्त एवढं माहित आहे की चेकपोस्ट आला की उतरायचं आहे आणि अजून चेकपोस्ट आलाच नाही आहे. जवळपास 3 ते 3.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही कुंभार्ली घाट माथ्यावर पोहोचलो. इथूनच आमच्या ट्रेकला सुरुवात होणार होती. चिपळूणमधील एका शाळेचे विद्यार्थीही हा आगळा वेगळा सण अनुभवण्यासाठी आम्हाला जॉईन झाले होते. घनदाट असं जंगल, झाडांमधून जाणाऱ्या पायवाटा, पक्ष्यांचा किलबिलाट, मधूनच दिसणाऱ्या घाटातील गाड्या, हे सगळं बघत बघत आमचा ट्रेक सुरू होता. तर मित्रांनो, समोर तुम्हाला हायवे दिसत असेल, तो नंतरच्या काळात बांधलेला आहे, पण त्या आधी लोक कसं जायची, तर ही वाट बघा. तर पूर्वी बैलगाडी, घोडागाडी जाण्यासाठी अशा घाटातून वाटा असायच्या आणि यावरूनच पूर्वीच्या काळी धान्य वगैरे वेगवेगळ्या गावातून पोहोच केलं जायचं.
आणि अशा जंगलातून या वाटा यायच्या, म्हणजे जेव्हा पूर्वी रस्ता नसायचा त्यावेळी अशा प्रकारे वाटा असायच्या. हा, तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मगासपासून आम्ही जवळपास 1 तास चालतोय आणि खाली एक धनगर पाडा आहे, तिथं आम्हाला पोहोचायचं आहे. तिथंच आपल्याला वाघ बारस हा सण अनुभवायचा आहे आणि खूप मजा येते. आणि विषय असा झाला की माझा सोमवारी पेपर आहे पहिला.
कुठे गेली ती?
बघू, पेपर येत राहतील.
अरे कुठे?
तिकडे पुढे गेले तरी खाली खाली जंगलात.
वर का खाली?
तर व्हिडिओ बनवायच्या नादात आम्ही मागं पडलोय. चला पुढं आपण त्यांना जाऊन गाठूया लगेच. इथं कसं आहे,
So good, so beautiful.
आलं वाटतं गाव. फायनली आम्ही पोहोचलोय धनगरवाड्यावर. जवळपास 1 तास चालल्यानंतर पहिलं घर दिसलंय. ए लक्ष्मण, नाव सांग की मला इथलं.
बोल ना. कासारगड, कासारगड धनगरवाडी.
इथं सांग की कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात सांग. इथं इथं हा नाव सांग. धनगरवाड, कासार, कासार खडक.
कासारगड धनगरवाडी. खडक धनगरवाडी.
धनगर पाड्याचं वर्णन करायचं झालं तर पाड्यावर जेमतेम 5-6 घरं, आजूबाजूला घनदाट असं जंगल, मोठे मोठे डोंगर आणि अशातच वसलेली ही छोटीशी वस्ती. तिथं पोहोचल्यावर मस्तपैकी जेवण करून व थोडीशी विश्रांती घेऊन जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा आम्ही बघितलं की धनगरपाड्यातील लोक वाघबारसच्या तयारीला लागले होते. वाघबारस हा सण म्हणजे धनगरपाड्यावरील लोकांचा तसेच Adivasi बांधवांचा एक महत्त्वपूर्ण सण. हा सण खूपच अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. सगळ्यात आधी लोकांची, खास करून तरुण मुलांचे चेहरे रंगवले जातात.
त्यानंतर ही मुलं वाघाचं सोंग घेऊन गावच्या हद्दीत प्रवेश करतात आणि मग इतर गावकरी त्यांना पळवून लावतात. त्यानंतर गावच्या सीमेवर वाघाची पूजा केली जाते, त्याला गाराणं घातलं जातं.
वा वाघोबा, आज वर्षाला तुझी पूजा झालेली आहे, जरा लेट झाली. तू ह्या सर्वाला गुरा वासला माणसा बिनसाला आमच्या आम्हाला कंदी भीती दाखवायचा, जातोय तसं जायचं. काय तुझ्या पोटाला मांसाहारी खाणार आहेस ते तुला भूक लागल्यानंतर तू रानातला जेवढा घरातला जेवढा मारणार, तरी पण ते तुझ्या तोंडाला व्यास हा. आणि तू तसं काय कुणाला दुखवू नको, कुणाच्या पुढे तरी आडवा येऊ नको. असा जर नाही आला, असा जर या वर्षाला वय जर राहिला, तुझी पूजा तुझी वाघ बारस आनंदानं होईल. आम्हाला त्रास नको ना. जा म्हणायचं आपला आपला ताणला आता जा या रानावर चार रानावर 4 दिवस दुवत जाऊन ठेवायला पाहिजे. वाघ नको ओरडायला.
जे कुटुंब इथे राहतात ती प्रामाणिकपणे त्या जंगलामध्ये राहतात आणि यांची भरपूर जनावरं आहेत, भरपूर गुरं आहेत. हे बिबट्यांना मारलेले आहेत, वाघांना मारलेले आहेत, कोळशिंद्यांना मारलेले आहेत भरपूर. आता हे जे तुम्हाला समोर मामा दिसतात यांच्यावर एका वेळेला 3-3 अस्वलींनी हल्ला केलेला होता. तर तरीसुद्धा ह्यांनी कधी प्राण्यांची तक्रार केलेली नाही आणि ही तक्रार ते करत नाहीत. त्यांना ही सगळ्या गोष्टी माहिती आहेत की का प्राण्यांसोबत कसं वागायचं, काय वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळे हा जो लक्ष आहे तो लक्षात बिबट्याला अगदी असं हकलवून लावतो, म्हणजे समोर बिबट्या असेल तर त्याला हकलवून लावतो.
रात्री आम्ही हाकून लावलेला असं खयावाले जा म्हणलं बाबा आपलं.
काय नाही करीत तू,
आपल्याकडे जो गैरसमज आहे की प्राणी हा हल्ला करतोच, तर हा पूर्णपणे चुकीचा आहे. कुठलाही प्राणी हल्ला करत नाही जोपर्यंत त्याचे माणसांची चुकी होत नाही. आपण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत प्राणी हल्ला करत नाही, हे सगळ्यांनी आता लक्षात ठेवा. शहरांमध्ये आपण का घाबरतो की आपल्याकडे बिबट्या CCTVमध्ये दिसला तरी आपल्याला असं वाटतं की बिबट्या हल्ला करणारच आहे. हे चित्र असं काय, हे चित्र कुठंतरी बदललं पाहिजे आणि हे बदलण्याची गरज आहे. म्हणून हे आपण दरवर्षी वाघबारस साजरी करतो. थोडक्यात काय की वाघ आणि बिबट्या हे जे आहेत म्हणजे कॅट फॅमिलीमध्ये, यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा जो सण साजरा केला जातो तो वाघबारस.
वाघबारस साजरा झाल्यानंतर सर्वजण जणू काही या प्रसादावर तुटूनच पडले. प्रसादात होती मस्तपैकी चुलीवर बनवलेली तांदळाची खीर. एवढी भारी खीर मी आतापर्यंत कधीच खाल्ली नव्हती.
अरे, त्या लाकडाची चव उतरल्या, त्या लाकडाची चव उतरल्या, त्या लाकडानं ढवळल्यात का नाही.
भारी झाल्या. अशा प्रकारे वाघ बारस हा सण उत्साहात साजरा झाला. त्या दिवशी खूप साऱ्या आठवणी जोडल्या गेल्या, नवीन मित्र मिळाले. आपल्या महाराष्ट्रात आजही अशा प्रकारचे पारंपरिक सण साजरे होतात याची जाणीव मला झाली. खरंच माझ्यासाठी हा एक वेगळाच अनुभव होता. तर हा आगळा वेगळा अनुभव आम्हाला घेता आला सदफ दादा आणि राणीताई यांच्यामुळे. हे दोघेही SCRO नावाची NGO चालवतात, जी धनगरपाड्यावर राहणाऱ्या लोकांना मदत करते. वाघबारस साजरा झाल्यानंतर त्यांनी या धनगरपाड्यावर असणाऱ्या लोकांना उपयोगी पडेल असं सामान दिलं, त्यांचा सत्कारही केला आणि आम्ही त्या ठिकाणी हजेरी लावली, यामुळे आमचाही सत्कार केला. जर तुम्हालाही काही मदत करायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील माहिती नक्की वाचा. तर अशा प्रकारे सत्कार समारंभ झाल्यानंतर व रात्रीचे मस्तपैकी जेवण करून आम्ही गेलो स्टार गेझिंगसाठी. त्या रात्री आम्ही जो काही अद्भुत नजारा पाहिला तो मी शब्दात सांगू शकत नाही. दुसऱ्या दिवसाची सुरुवात ही खूपच भारी झाली. सकाळचं गार वातावरण, आकाशात झालेली धुक्यांची गर्दी आणि डोंगरातून कोसळणारा धुक्यांचा धबधबा, सगळं काही अद्भुत वाटत होतं. मित्रांनो, आत्ता सकाळचे माझ्या मते 7:30 वाजलेत आणि आमच्यासमोर एवढा भारी व्ह्यू आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवतो.
हा नजारा मनसोक्तपणे अनुभवल्यानंतर आम्ही पुन्हा एका नवीन ठिकाणी जायला निघालो. तर मित्रांनो, सगळ्यांचं दुसऱ्या दिवशी स्वागत आहे. काल वाघबारस हा सण आम्ही अनुभवलाय आणि आज आम्ही पुन्हा ट्रेक करत चाललोय एक गुहा बघायला, जी एकदम भारी आहे असं सांगितलं तरी. तर आता जाऊन बघूया तिथला नजारा कसा आहे. चला तर मग. थोडा प्रवास गाडीवर, त्यानंतर 2 ते 3 किलोमीटरचा ट्रेक, हे सर्व केल्यानंतर आम्ही पोहोचलो एका अश्मयुगीन गुहेमध्ये. हा, फायनली आम्ही गुहेपर्यंत आलेलो आहे. वाह! इथे आम्ही खूप सारी मस्ती केली आणि खूप सारे फोटोही काढले आणि यानंतर सुरू झाला आमचा परतीचा प्रवास. आणि अशाच प्रकारे आम्ही आमचा हा 2 दिवसाचा ट्रेक पूर्ण केला. तुला आम्ही टाटा करायला आलोय, टाटा करायला.
मला आता आठवलं. ऐक, आम्ही इथे राहिलो होतो आणि नंतर इथे जेवलो होतो दुसऱ्या दिवशी. मला माहितीच नाही तुझं घर आहे ते.
Bye bye.
Bye bye. परत कधी भेटणार?
Bye bye. कधी भेटू?
कधी भेटणार सांग.
कधी भेटू तुम्ही सांगा.
तू सांग इचलकरंजीला कधी येणार?
तू कधी येणार?
मी कधी येऊ?
कधी येणार सांग.
तुम्ही न्याल तवा.
अरे तू ये कधी पण.
बरं चल आता. चल
आता नका, आता शाळा आहे.
<laughs>
चल चल रे. बरं ठीक आहे, 10वी झाल्यानंतर ये, 2 महिन्यात सुट्टी.
आता शाळा आहे.
सुट्टीला ये.
राणे तिला सांग हा यायचंय म्हणून. काय तिथं आमच्याकडे इकडं असं आगाऊपणा चालत नाही खरं.
होय. माहिती आहे.
नाही तू चल, आपण जाऊ, मज्जा करू.
ये हा, बाय बाय.
ट्रेकचे 2 दिवस कसे निघून गेले आम्हाला समजलंही नाही, पण या 2 दिवसात जे काही अनुभवलं ते खरंच खूप भारी होतं आणि या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमधून दाखवायचा एक प्रयत्न केला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. बाकी लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.